महाविकास आघाडीचे नेते आज पुन्हा निवडणूक आयोगाची भेट घेणार. कालच्या भेटीमध्ये अपूर्ण राहिलेले मुद्दे मांडणार. निवडणूक प्रक्रियेतील घोळावरून महाविकास आघाडी आक्रमक. हर्षवर्धन सपकाळ शिष्टमंडळात सहभागी होण्याची शक्यता. राज ठाकरेंकडून निवडणूक आयोगावर प्रश्नांची सरबत्ती. दोन दोन याद्यांमध्ये मतदारांची नावं असतात, मतदान कुठे जातं कळत नाही, दुरुस्ती होईपर्यंत निवडणुका घेऊ नका, राज ठाकरेंची मागणी. राज्य निवडणूक आयोगाकडून मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर. लवकरच एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका लागणार. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मतदार याद्या ग्राह्य धरा, आयोगाच्या सूचना. राज ठाकरेंकडून मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण. निमंत्रण पत्रिकेवर उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख. Beed मध्ये हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जात आहे. आपल्या मुली जिमला जात असतील तर त्यांना घरी योगा करायला सांगा, हिंदू जनाक्रोश मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरांचं विधान. अजित पवार यांच्याकडून आमदार संग्राम जगताप यांची कान उघडणी. पक्षाशी विसंगत भूमिका कुणीही घेऊ नये, जातीयवादी वक्तव्य खपवून घेतलं जाणार नाही, अजितदादांच्या जगताप यांना सूचना. मुख्यमंत्री फडणवीस आज Gadchiroli च्या दौऱ्यावर. फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये भूपतीसह साठ नक्षलवादी आत्मसमर्पण करणार. नक्षल चळवळीला मोठा धक्का. मुख्यमंत्री Mumbai Solapur विमानसेवेचा शुभारंभ करणार. Mumbai Solapur विमानसेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुख्यमंत्री प्रवास करणार. सोलापूरकरांचं स्वप्न साकार. उपमुख्यमंत्री शिंदेंचा पुन्हा आपल्या मूळ दरे गावात मुक्काम. शिंदे साताऱ्यातील मेळाव्याला सुद्धा उपस्थिती लावणार. शिंदेंच्या योजनांना कात्री लागत असताना शिंदेंच्या गाव दौऱ्याची चर्चा. उपमुख्यमंत्री अजित पवार पिंपरी चिंचवडमध्ये असणार. पिंपळे सौदागर येथील रस्त्याची करणार पाहणी. पिंपरी चिंचवडमध्ये जनता दरबारही घेणार. मराठा आरक्षणावर आज पुन्हा हायकोर्टामध्ये सुनावणी. मराठ्यांना दिलेल्या वेगळ्या दहा टक्के आरक्षणावर युक्तिवाद होणार. आरक्षण कोर्टामध्ये टिकणार का याकडे लक्ष. ओबीसी विद्यार्थ्यांची महाज्योती शिष्यवृत्ती रखडली. अजित पवार यांच्याकडून निधी देताना पक्षपात केला जात असल्याचा ओबीसी विद्यार्थ्यांचा आरोप. नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळालीच नाही.
देशासह राज्यात दिवाळीची जय्यत तयारी सुरू. आकाशकंदील, दिवे, लाइटिंग आणि सजावटीच्या साहित्यानं बाजारपेठा सजल्या. विविध आकर्षक वस्तू बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल. दारूच्या नशेतील तीन तरुणांकडून डिलिव्हरी बॉयला बेदम मारहाण. कल्याण पूर्वेतील हाय प्रोफाईल सोसायटीमधील घटना. कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोनम वांगचुक यांच्या अटकेविरोधातील याचिकेवर आज पुन्हा सुनावणी. अटक बेकायदेशीर असल्याचा पत्नीचा दावा, तर सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पाळल्याचा सरकारचा दावा. वांगचुक अनेक दिवसांपासून जेलमध्येच. अमेरिकेच्या आयात शुल्कानंतरही भारताचा विकास दर वेगानं वाढणार. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा सुधारित अंदाज. भारताचा सुधारित विकास दर सहा पूर्णांक सहा टक्के राहण्याचा अंदाज.